तात्या, नाश्ता झाला का तुमचा? मग तिकडे रानात जायचं, मजूर तिथं आले असते ना आता, इथं का बसून काय करणार आहेत?
हा कर. अरे पण तू ये की येडा देऊन, मी कवर बघायचं आता.
मी दुसऱ्या कामाला चाललोय, तलाठी ऑफिसला चाललेलो आहे मी.
हा अरे काय सांगतो तुला, पटत काही? तो बघायचं का मी बघायचं आता ती मजूर?
सकाळ सकाळ तुम्ही काय चालू केलं? घड्याळ कुठे रे माझं?
काय हो तुमचं, तुमची वस्तू तुम्हाला ठेवता येत नाही का?
हे सगळे करा सुरू सकाळ सकाळ झाल्यापासून हे असंच का माझ्याच मागं लागत आहेत काय?
आणि तुम्ही कुठं
सरळ सरळ सांगितलं असतं तुमच्या जागेवर बघा माझी.
तुमच्या जागा म्हणजे तुम्ही आता रोजच आहे माझ्या मागं. तुम्हाला मी एकदा सांगितलं मला हजार काम असते, तुमचं तुम्ही ठेवत जा म्हणून.
तुझ्या हजार कामात सांगूच नको.
पण तुम्ही कुठं चाललेत आता?
चाललोय मी, सांगितलंच पाहिजे का?
तुम्हाला रात्री काय म्हटलं होतं मी, मला जायचंय म्हणून माझ्या आईला आईकडं.
काय असतं तुझं की तिकडं माहेराला जायचं माहेराला जायचं, की काय असतं उठसूट तिकडं?
तात्या बघा बरं हे कसं करतात. तुम्हाला सांगितलं ना मला,
आणि जरी तुला एवढंच जायचं ना, एस टी करायची जायची आणि तिकडे निघून जायचं, मला सांगायचं नाही एकदा नाही कायमची निघून जा.
ए
ह्यांना तर तेवढंच पाहिजे, कायमची निघून जा म्हणे.
काय बोलतो, पटत का तुला?
काय असतं म्हणा मग तिचं?
अरे काय म्हणजे आता घरची वड असती माणसाला, जायचं असेल तिला.
अहो आजकाल सगळं मोबाईलवर बोलणं होतं, चोवीस तास मोबाईल असतो तिच्या हातात, मग काय एवढं काय आलं ते मला जायचं?
अहो पण लय दिवस झाले मी गेले नाही. तुम्ही स्वतः रात्री काय म्हणले, बाबा मी तुला जातो घेऊन.
आजचे दिवस जाऊ नको, नंतर बघू कधीतरी.
नाही नाही मला माहिती तुमची लय महत्वाची कामं असतात. तात्या सांगा बरं का ह्यांना काय माहिती असतं म्हणजे, तुम्ही तुमच्या तोंडाने त्यांना नीट सांगा.
काय माहित तू, काय माहित असतं तुला?
हे बघ, तुझं काय काम आहे बाहेर आणि कसलं काम आहे सगळं माहिती आहे आम्हाला.
बोला ना, मला तरी कळू दे ना.
अरे आता तरी शहाणा हो, सगळं तोंडाने सांगू का आम्ही?
तात्या तुम्ही जी समजताय ना तसं काहीच नाहीये. मी कोणाच्या नादाला लागलो नाही, मला कसला नाद पण नाही. ती गाव जाईन करून आणि माझ्यावर कसं काय टाकले तर तुम्ही?
अरे अख्खं गाव तुझंच नाव घेतंय, लाज वाटते का तुला? तुला अजून बी सांगतोय त्या मनीचा नाद सोडून दे, अख्खं गाव शान घालतोय तोंडात.
तात्या कोणाचं कोणाचं ऐकता तुम्ही? तुम्हाला माहित नाही का कसला नाद आहे मला?
त्यांचं बरोबर आहे, त्यांना नका सांगू तुम्ही. आम्ही काय डोळे झाकून नाही बसलेलो.
माझा तुझ्यात बदल आहे का? डोळे झाकून म्हणजे काय कमी पडलं तुला एवढं तर माझ्यावर डकली ती तू काही पण?
अहो पण तुम्ही का दुसऱ्यांमुळे आपलं हे वाटोळ करून घ्यायला लागले?
मी काय वाटोळ करायची मागं लागलो नाही. तू नसता गैरसमज करून घेऊ नका तुम्ही.
काय गैरसमज?
लोक काही म्हणतील उद्या, मग काय करायचं? मी प्यायला लागलो म्हणते उद्या,
अरे लोकांचं काय आम्हाला कळतंय ना, लोकांचं काय सांगतो तू? एवढी चांगली बायको घरात कशाला बाहेर जख माराय तोंड लावतो तू?
मग तुम्ही या सोडून तिला, तुम्हीच या माहेराला सोडून ती येते तुम्हाला इष्टीन जा सोबत घेऊन.
नवरा कशाला करून दिलाय?
नवरा काय असं काय कसल्या कामाला असतो काय?
हा
उठसूट निघायचं. मला ते अजिबात माहेरात घालू नको, मला यायचंच नाही तिकडं. आणि मला सकाळ सकाळ असलं चालू करीत नाही मी कुठं निघालो ना असली पणती लावतो तुम्ही माझ्या मागे.
जा, माहिती लय महत्वाचं काम आहे तुझं. हे बघ, तू अजिबात काळजी करू नको आणि जास्त विचार करू नको. याचं बघतो मी काय करायचं ती, आणतो जागेवर त्याला मी.
बघा आता तुम्ही कसं करायचंय ते, नाही तर मलाच घर सोडून जायची वेळ येईल.
नाही नाही असलं डोक्यात घालू नको तू. अगं मी बाप आहे त्याचा, किती झालं तरी. जा तू.
अरे तुला भेटायला यायचं म्हटल्यानंतर असं वाटतं की घरी किती किती खोटं बोलून यावं लागतंय.
मग आता काय करणार? तुला किती सांगते मी की लवकर काहीतरी कर म्हणून.
काय सांगते, इट नाराज आहे का
नाराज आहे म्हणजे तुला माहिती आहे का?
काय?
माझ्या घरी स्थळ येतात आहे दुसरे.
म्हणजे लग्नासाठी?
मग
तू असं कसं काय कर करायचं? सरळ सरळ रिजेक्ट करायचे. मी आज ना माझ्या बायकोला डिवोर्ससाठी बोलतो आणि आपण लग्न करणार.
हम्म. तुझं दोन वर्षापासून हेच चाललंय, मी डिवोर्ससाठी बोलतो, मग आपण करू लग्न, तुला घेऊन येईल मी. कधी व्हायचं ते सगळं?
ऐक ना, तुझ्या एवढा जीव माझा कशातच नाही अडकला. तू सगळा जीव तुझ्या तुझ्या पशीच आहे माझा.
नुसतंच बोलतोय तू.
तात्यांचंच चुकलं, मला काजलभर लग्नच नव्हतं करायचं. माझा जग सगळा तुझ्यात आहे आणि ते का असं झालंय
माहिती आहे मला, जीव माझ्यात आहे.
आणि अशामुळे तिघांचं बा असं वाईट चाललंय. काय करणार आहे मी तरी?
काय करणार हे बघ, मी तुला आता सांग.
पण आता एकदम फायनल निर्णय घेतो मी, तू काळजीच नको करू.
हम्म. लवकर घरी यायचं नाही तर मग मी दुसऱ्या मुलासोबत करून घेईल लग्न बघ.
तू असं करणार आहे पिल्लू?
मग किती आता दोन वर्ष झाले.
तू एवढी नाराज असेल तर बस बरं इथं आपण बसून घेऊ.
आता दोन वर्ष झाली, मग मी नाराज नाही होणार का? असं बघतोय काय?
तुझ्या डोळ्यात तुझ्यातच माझं सगळं विश्व आहे आणि तू असं बोलायला लागलं, मी काय करायचं?
मग कर ना काहीतरी लवकर, मला नाही राहते तुझ्याशिवाय, माहिती आहे ना.
हो आता पळून बी आलो असतो तुझ्या बरोबर, पण ती बायको माझ्या मागे पळतील आणि ते असं मला ह्या भानगडीत नाही पडायचं. सरळ सरळ रेटशीर डिवोर्स झाला ना मग आपण लग्न करू.
तू आता बायको बायको केलं ना परत तर बघच मग.
बरं असंच अडवणार आहे का? किती वेळ झाला आपण आलेलो? हं?
हा, आणि मी काय म्हणते, ते जरा घरी आता प्रोग्राम आहे ना, तुला नाही का म्हटलं माझ्या,
पैसे पाहिजेत आज, सरळ सरळ बोल की.
हा जरा शॉपिंगला जायचं होतं मला.
म्हणजे पैसे पाहिजेत, सरळ सरळ बोल ना. आणि आतापर्यंत तुला काही कमी पडून दिलंय का मी?
नाही.
सगळं तर तुझ्यासाठीच चाललंय. फक्त ना तू मला सोडून जर लग्नाचा विचार केला ना तर मी राडा करीत असतो.
हा, तुला माहिती आहे मी करणार नाही. तूच उलट दोन वर्ष झाली पुढे पुढे ढकलतोय.
दोन वर्ष नाही, आता काही गोष्टींना प्रोसेस असते, काहीतरी आमच्यात बिघडलं पाहिजे, मग ते कारण पाहिजे, त्याला निमित्त पाहिजे एवढं. मी डायरेक्ट कसं म्हणायचं मला डिवोर्स दे?
पण किती, हा माहिती आहे, पण मी किती वेळ वाट बघायची मग? मला घरचे नाही का फोर्स करत.
आता दोन वर्ष निमित्त म्हणेन मी काहीतरी.
तू काय करायचं ते कर.
किती पाहिजे?
पाच हजार.
पाच हजार रुपये. मला सोबत घेऊन गेलीस तर अजून कमी जास्त पडले, अजून लागू शकते. मी स्वतः मला पण वाटतं माझ्या प्रेमिकेवर खर्च करावा, सोबत राहावं.
मग न्यायचंय की तुला सोबत, पण तू मग आता तुझी बायको तिकडून ओरडली म्हणजे?
मग बायकोला कशाला सांगेन, मी सांगेन आपण जाऊ मस्त पुण्याला एक दिवस कुठेतरी मित्रासोबत गेलोय म्हणेन, काहीतरी कारण सांगेन. येशील का तू माझ्यासोबत?
पहि येईल, आधी लग्न कर.
तुझा लागली बायको वणी करायला. बायकोतून तुझ्यात काय बदल झाला? बायको आधी माझी प्रेमिका बोललो ना मी शब्द.
मग मला तू फक्त माझा पाहिजे. जा.
हा तुझाच आता तुझ्यासोबत काय दुसरं कोणी येत आहे काय? मी स्वतः येतो बोललो ना मग.
तसं नाही, तू डिवोर्स दे आधी लवकर.
बरं ठीक आहे, तू त्याच गोष्टी अडून असेल तर डिवोर्स आधी देतो.
हं? हां,
बरं, चल ना.
जायचं.
हम्म.
हे हाय, कशा आहेस?
हाय. मस्त.
मम्मी बोलली होती तू भेटायला येणार आहे म्हणून.
हां, मला पण घरचे बोलले की भेटून ये म्हणून, त्यामुळे मी आले.
हां, भेटणार आहे का मग तू त्यांना?
अं, आत्ता नको, नंतर कधीतरी भेट भेटायला.
अच्छा, मम्मी पप्पा बोलले त्यामुळे आले होते का तू भेटायला?
हो, तुला भेटली नव्हती ना कधीच, म्हटलं एकदा भेटू.
अच्छा, मला एक सांग, तू एवढी कॉलेज वगैरे शिकले, एवढी शिकलेस, पण म्हणजे असं अरेंज मॅरेज तुला चालेल?
हं? हां, अं, मी तसंही घरच्यांच्याच अ, मर्जीने करणार आहे, त्यामुळं ते जसं म्हणतील तसं.
अच्छा, ओके.
हो.
मग तुझं कॉलेजमध्ये कुठं काय म्हणजे असं काही लव वगैरे काय?
नाही नाही, तुला माहिती आहे ना, म्हणजे आमच्या घरचे जरा स्ट्रिक्ट आहेत, त्यांना नाही आवडत असं.
नाही असेल तरी पण सांग, म्हणजे आजकाल तर ते कॉमन आहे, म्हणजे असतं एखाद्याचं प्रेम वगैरे.
नाही अरे, असं नाहीच आहे काही. मला ना सगळं म्हणजे कॉलेज, स्टडीज याच्यामधून काही वेळ मिळालाच नाही कधी, त्यामुळे मी पडलीच नाही अशा ह्याच्यात.
हां, ओके.
तुला माहिती आहे ना, आमच्या घरचे जरा स्ट्रिक्ट आहेत, त्यामुळे मी अशा प्रेम प्रकरणात कधी पडलेच नाही.
पण एवढ्या वर्ष कॉलेज केलं, एक पण नाही आवडला?
<chuckles> असं काही नाही, होते बरेच चांगले, पण मीच अ, माघार घेतली.
अच्छा,
हम्म. अं,
मग आज काय प्लॅन?
काय नाही, तुलाच भेटणार भेटायचं होतं, बाकी ठीक.
मग येतेस कुठेतरी जाऊया फिरायला?
चल, कुठे जायचं पण?
तू म्हणशील तिथे.
अ, मला नाही एवढं माहीत, तू सांग. अ, किंवा मग असं कुठे एकांतात जाऊ जाऊया का? म्हणजे जरा
चालेल ना, काहीच प्रॉब्लेम नाही, तिथे बोलता पण येईल आपल्याला.
हां, बसून बोलता येईल अशा ठिकाणी जाऊया.
चालेल ना, काहीच प्रॉब्लेम नाही.
हं? अ, आणि घर फार सुंदर आहे हां.
अरे हे अरे हे तर काहीच नाही, आपले फार्म हाऊस आहेत दोन तीन. अं, आता एक नवीन रिनोव्हेशनसाठी काढलं होतं, तिकडे जाऊया का? त्याचं काम पण झालेलं आहे, एकांत पण मिळेल, आता कोण नाही आहे तिथे.
अं, चालेल मला.
ओके, चल मग लगेच.
<chuckles> हां, चल जाऊया. हो.
बस ना. बसले.
हां.
तू गेली नाही होय अजून? मला वाटलं गेली असेल तू कुणाबरोबर तरी, नाही तर एकटी जायचं नाही बसनी.
ना एकटे जायचं ना म्हणजे मला सोडवायला कोणी नाही. आणि तुमचं काय असतं माझ्या मागं?
सोडायला कोण नाही म्हणजे मी असं बी सोडून द्यायचा विचार केलाय तुझा.
म्हणजे
मला सोड चिठ्ठी दे तू, मला राहायचं तुझ्यासोबत, मला आवडतच नाही तू पहिली पहिलीच.
हे अहो पण काय आहे तुमचं, बाहेरून आले नाही आले तोपर्यंत आलेच का तिथपर्यंत लगेच?
हे बघ, मला तू तोंड सुद्धा बघायची इच्छा नाहीये.
मग लग्न कशाला केलं माझ्यासोबत? लग्न करताना तुम्हाला समजलं नव्हतं?
लग्न करताना म्हणजे एक तर तात्याने बळजबरी लावून दिलंय, मला नाही ते करत तुझ्यावर लग्न.
हा बळजबरी, मग तुम्ही बळजबरी लग्नाला उभे राहिले होते का? माझ्या आयुष्याचा केला ना तुम्ही खेळ खंडोबा?
काय केलं मी?
काय द्या तुम्हाला सोड चिठ्ठी, मी कशी काय देईन?
कशी नाही द्यायची? मी तुला नांदविणारच नाही तर कस काय दे- देणार नाही?
म्हणजे तुम्हाला माझं आयुष्यच वाट
मला तुझ्यासोबत राहायचंच नाही का? आपल्यात काय होणारच नाही.
आज कस काय होणार नाही? तुम्ही आ
तू डोकं काय चालित रे? एकदा सांगितलं की तीनदा बऱ्याच मला नाही थांबायचं म्हणलं ना, मान तो आज काहीच संबंध नाही.
तुम्ही काय एकटेच निर्णय घेणार आहेत का?
मग दुसरं कोण आहे?
लग्न दोघांचं पण झालंय, समजलं ना?
त्या तात्याने लावून दिले, तात्यांनाच कळत नाही. तात्यांना विचारायचं ना तू मग.
काय दादांना विचारायचं? माझे पप्पा आता म्हणलं असतं, माझी त्याची काय पहिली ओळख होती का विचारायला? मला माहित असतं ना, मी नसतं केलं लग्न.
तात्या बरं झालं तुम्ही आले, मला हिच्यावर नांदायचं नाही, मला विषय हिच्यात नांदवायचं नाही, तिला हाकलून द्या इथून, माझा ते संबंध नाही, नांदवायचं नाही मला.
नांदायचं नाही म्हणजे डोकं फिरलं काय तुझं? अरे लग्नाची बायको आहे तुझी, नांदवायची नाही म्हणून जमतंय का?
लग्नाची बायका ठेवा इथं, मी चाललो दुसरीकडं.
तू चाललं दुसरीकडे म्हणजे ही कोण सांभाळायचं मग?
तुम्ही बघा ना, तुम्ही लावून दिले बळच.
दादा तुमचं तुम्ही ते मिटवा काय असेल ते सांगा तुम्ही. मी ह्याच्यामुळेच म्हणत होते.
हे बघ, डोक्यात काय बी घालून देऊ नको बरं का, तुला शेवटचं सांगतोय मी एकदा.
पहिल्यांदा सांगा आणि शेवट सांगा, ती माझं तिथंचे मला हिच्यावर राहायचं नाही, तुम्ही ते बघा.
राहायचं नाही मग काय करायचं? तिकडे झक मारायला जायचं का तुला?
तिकडलं कसं काय नाव घेता? काय केलं मी?
तिकडलं म्हणजे मग काय राहायचं नाही तुला?
तुम्ही बघितलं का? तुम्ही बघितलं का? तुम्ही असं लोकांच्या बोलण्यावर कसं काय विश्वास ठेवता?
लोकांच्या लोकांच्या म्हणजे हा बाप काही इथं बिताडाला धरून मुततोय का?
हा हा संबंध नाही बरं का.
मला कळत नाही का काय चाललंय तुझं?
आता तुम्ही कुठं जाता मला काय माहिती? मी काय धरून बसतो काय तुम्हाला?
धरून बसतो म्हणजे लाज वाटते का ह्याला? काय बोलत आहे अरे नालाय का, पार आबरू घालवली ना माझी.
एक काम करा, तिला सोडून या, तात्या माझ्याबरोबर हुजत घालू नका. मी नाही तर मग मी दुसरीकडे काळ करतो माझं.
कुठं झक मारायची तिकडे मार, हिला नाही सोडणार करा बाहेर मी.
मग तसंच ठेवा, मी नाही चाललो, थांबलो इथं.
अरे जाऊ दे, तू तू नको काळजी करू, त्याचं डोकं चकलंय.
कसं काळजी नको करू तात्या, माझा आता संसार मोडायची वेळ आली ना पार.
अगं नाही मोडत बाई, हे काय खरंय.
जाऊ दे तिकडे, मला आहे ना.
हॅलो.
हा बोल ना.
अरे नितीन, तुझ तुझ्याकडे एक अर्जंट काम आहे.
हा बोल. हा बोल ना, ऐकतोय मी, सांग.
नाही असं फोनवर नको, मला भेटून बोलायचं आहे तुझ्याशी.
बरं कुठं भेटायचं ते मेसेज कर मला, मी येतो तिथं.
हां चालतंय, व्हॉट्सअपला करते मेसेज.
हा हा.
हां हां बाय.
आला तू?
एवढं घाय घाय काय असतं रे बोलवणं? हा अचानक, आणि मी सगळ्यात आधी येऊन बसायचं आणि मग तू मागून निघायची का?
सांगते ना, विषयच तसं झालाय, मी तरी काय करावं?
हा बोल, काय काय घडत तुझ्या आयुष्यात असं निसर्गासारखा विषय व्हायला? आज सकाळी भेटलो केलं की तू चार वाजता बोललेलं मला.
अरे तसं नाही, हम्म, सांगू?
कसं आहे? हा सांग की, सांगितल्याशिवाय कसं कळन?
रागावणार नाही ना?
आता लय काय रागवायसारखं असलं तर काय मला सांगितल्याशिवाय कळणार नाही. सांग का तसंच थांबणार आहे तू सांगण्याशिवाय?
ते अरे घरी स्थळ आलंय आणि घरच्यांनी पसंत केलंय मुलगा दुसरा.
मग तुला सकाळीच सांगितलंय नाही म्हणून सांग म्हणून, मला नाही बघायचं कोणतं स्थळ. आपल्याला लग्न करायचं, मी आजच सकाळी सांगून आलोय, माझ्या बायकोबर भांडणं केलेत आणि बापाला बी सांगितलं हिला नांदवायचीच नाही म्हणून.
अरे पण त्यांना लईच आवडलंय आणि त्यांनी मला पण फोर्स केलाय आणि सरळ बोललेत, तू जर केलं नाही ना ह्याच्याशी लग्न तर मग आम्ही आमचं काही बरं वाईट करून घेऊ. आणि तुला माहिती आहे ना, माझ्या पप्पांना ऑलरेडी हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम आहे, परत काही बी पी वाढलं कमी झालं आणि
कसलं नाटकं करायला लागले रे तू? सकाळी बोललो की लगेच चार वाजता पालटते तू. आज कस काय पालटणार पोरगे झाले तू? मी हो मी चांगल्या पोरीवर प्रेम केलेलं आहे, तू असं काय बोलू नको. आणि मी हे ऐकायसाठी एवढं लांब आलेलं नाहीये.
अरे पण आता मी तरी काय करू?
चल आत्ताच्या आत्ता लग्न करू, मी माझ्या बायकोला सांगतो.
अरे पण सांगितलं ना मी तुला,
काय सांगितलं तुम्हाला?
घरच्यांनी माझ्यावर दबाव टाकलाय, मी नाही काही करू शकत.
तू दबावाला कधीपासून जुमानायला लागली? तू माझ्याबरोबर लग्न करेन आतापर्यंत आपण किती वर्ष झालं, दोन वर्ष झालं त्या बायकोपाशी नाही मी.
ऐक ना नितीन,
मी काहीच ऐकणार नाही. मी तुझ्या पाहिली काय काय केलंय सगळं सहन केलंय, अख्ख्या गावाला माहित झालंय, तुझ्यासाठी खर्च केलाय आतापर्यंत, पैसे किती घालवलेत मी, मला तुला समजतंय का?
आणि जर का पप्पांनी काही केलं तर जीवाचं बरं वाईट.
पप्पाचा पप्पा त्याच्या जिंदगी जगून बघलाय, आपले आयुष्य किती लांब राहिलंय अजून.
अरे पण त्यांना पहिलेच त्रास आहे, अजून अटॅक आला आणि गेले तर काय करणार मी?
अटॅक आला तर माझ्या घरानुसार आपण काय मी हॉस्पिटलचा खर्च करायला तयार आहे, पण माझं लग्न फक्त तुझ्याबरोबरच करायचं आहे आणि बायकोला सोडायला तयार आहे मी.
ऐक ना, असं नको ना करू प्लीज.
हम्म. तू मेंटल फिंटल झाली काय रे? हा तुला काय असं करू इमोशनल करते काय मला तू? मी इमोशनल होणार नाही, मी फक्त लग्न तुझ्याबरोबर करणार आहे. मी प्रेमाने तुझ्याबरोबर बोलतोय, नाही माझे पैसे मी लय काय काय केले तुझ्यासाठी.
अरे आता झालं ते झालं ना, मी पण म्हणत होते की तुझ्याशी करायचंय वगैरे म्हणून, पण आता घरचे नाही ऐकत आहेत तर मी काय करू? अरे नितीन समजून घे प्लीज.
तू इमोशनल करू नका, मी सांगितलं कळतं ना तुला. तू चल बरं माझ्या बरं लगेच.
अरे सांगितलं ना मी तुला नाही येऊ शकत म्हणून.
पलाटली रे पोरगी पलाटली, अजिबात विश्वास ठेवायसारखं नाही झालं. मी मेंटल आहे, मला समजा ना तुझ्यावर कसं काय नादी लागलो मी. एवढं चांगलं लग्न करून दिलेलं असताना मी असं कसं काय करायला लागलो? आणि तू अशी पलट, तुझ्या हातात आहे सगळं, तू केलंय, वाटोळ केलंय माझं तू.
आता माझ्या हातात आहे, मी काय केलंय? घरचे नाही ऐकत आहे तर माझी चुकी आहे का?
घरच्यांचं काय, घरचे आज घरच्यांवर ढकलून दिलं आणि तुलाच तुलाच लग्न करायचे, तुलाच पैसेवाले पाहिजेत. पोरगी पलटली ना ही कळलं मला कारण काय आहे.
अच्छा म्हणजे आता दोन वर्षापासून तुझी बायको होती,
दोन वर्ष तुझे तुझे सगळे पैसे खर्च केलेत मी तुझ्यावर.
झालं ना, पैसेच काढायचे होते शेवटी, माहिती आहे मला.
पैसे नाही, सगळं सगळं दावा पणाला लावलंय मी.
आतापर्यंत.
तू निघ माझ्या पुढे, मला नाही बघायचं, तोंड सुद्धा नाही बघायचं, जा. मला मूर्ख केलाय तुम्ही.
का रे, काय झालं? लय चेता कधी बसलाय?
अरे काय सांगू, आयुष्याचं वाटोळं करून घेतलं मी.
काय झालं आयुष्य वाटोळा?
एवढी सोन्यासारखी बायको असताना मी त्या मनीषाच्या नादी लागलो आणि तिला नाही नाही ती बोललो, पार माझी सोडचिट्टीपर्यंत वेळ आली. आणि आज सकाळी भांडणं करून आलो मी त्यांच्याबरोबर.
घरच्यांबरोबर?
आड ना वीर असं कुठं काय करावं समजत नाही मला. आता इथं बसलोय मी, घराकडे जाता येत नाही आणि तिने पण दुसरीकडे काळ करून घेतलंय. आता काय करणार मी तरी?
बरं ऐक थोडं.
तिच्या पाय बायकोला सोडायचं म्हणत होतो मी. वाटोळ केलं मी माझ्या आयुष्याचं.
अरे आता असं रडून आणि ते करून काय होणार आहे का? तुला आधीच कळायला पाहिजे होतं ना.
तात्यांचं तात्यांना पण नाही नाही ती बोललो मी सकाळी.
अरे पण बाहेर काय काय असं ना घरच्यांना
काय राहिली चौमाई गावात, काय काय म्हणून मी तोंड दाखवू कोणाला?
सगळं नीट होत असतं, असा विचार करून काय नाही होणार.
कसं नीट व्हायचं तूच सांग आता. तुला सांगतो, बायको एवढं करून एखाद्या बायको आधी सोडून गेली असती, ती दोन वर्ष माझ्यासोबत थांबली, अजून पण मीच तिला म्हणतोय तुला हाणून आलो मी तिला सकाळी.
चुकच तू ऐकून झालं.
आणि मी म्हणायचं का ती तरी पण घरी थांबली माझ्यासाठी. काय इच्छा, फक्त माहेराला नेऊन घाला मला फक्त. आणि मी तिला हाणतोय मारतोय, वरून तात्यांना बोलतोय. एकच बाप आहे मला आणि त्याच बापाला मी असं बोलतोय.
हे केलंय तुलाही चुकीचं केलंय, पण शेवटी बायको ती बायकोच असते.
आणि मग ती चूक कळली, आता काय करू मी, कोणच्या तोंडाने घरी जाऊ?
घरी जाऊन एकदा माफी मागितली तर सगळं नीट होईल. हा
नाही करू शकत मी असं.
बरं ऐक ना, माझं एक काम आहे, मी करून येतो, मग आपण आमच्या घरी जाऊ, मग तिथे थोडा वेळ आराम करतो. हा तिथंच बस, आलो मी लगेच. तात्या तात्या मला तुम्हाला एक सांगायचंय.
अरे काय? अरे हो हो, पण दमानी जरा एवढा काय तू गडबडी झालाय?
अहो गडबडीतच आहे, एक सांगायचंय, पण कसं सांगावं हीच कळा ना.
हा आता सांग बाबा, पण दमानी आपला. हा
अहो तुमचं पोरग आहे ना, तिकडे तोंड जुडू जुडू घेतं या, आणि त्या पोरीने पण त्याला धोका दिलाय. उग रडत होतं तिलाय, उगं जीवाचं काय बरं वाईट करायचं.
मला वाटलंच होतं अशी जखमारी होणारी. काय करते, कुठे आहे ती?
हा बसले तिकडे रडत, त्याला म्हणलं मी येतो माघारी पाचच मिनिटात,
ते ते बोल. ए पोरी, अरे चल लवकर,
लवकर चला. उगं काय झालं ना
तुझा नवरा बसलाय तोंड जोडत तिकडं.
तर आता उशीर करून उपयोग नाही, लवकर चला.
चला चला चल.
थांबा, आपण चाललोय खरं, त्याला त्याची चूक कळली या. आणि तो म्हणत होता एवढी सोन्यासारख्या बायकोला मी इतकं वाईट बोललो, तात्यासारखं बाप असताना तात्यासारख्याला पण इतकं चुकीचं बोललो,
अरे मग आम्ही बी तेच सांगत होतो ना त्याला.
पण त्याला त्याची चूक कळली. आता तुम्ही त्याला काय बोलू नका, नाही तर उगा जीवाचं काहीतरी बरं वाईट करीन.
अरे काय बरं वाईट नाही बाबा, आहे तसा पोरगा येऊ दे आमचा माघारी. वय हा नाही चल चल.
तुम्ही फक्त काय बोलू नका, चला. चला.
अरे देवा, हे-
तात्या.
अरे उठ की. तात्या तुम्ही?
अरे काय करतोय?
तात्या काय सांगू तुम्हाला, काय काय करावं समजत नाही मला.
अरे झालं गेलं जाऊन द्यायचं, असलं असतं काय टोकाचं पाऊल असतंय का असं?
आणलं पण मरू सुद्धा वाटा ना तात्या.
अरे मग तुला सांगत काय होतो इतके दिवस मी, तुला माझं पटलं का?
अहो तात्या, एवढी सोन्यासारखी बायको करून दिली, ह्याच जागावर ती ज्या पुरीच्या नादला लागली ती सोडून गेली. म्हणलं इथंच जीव द्यावा, पण तुमच्यासाठी काहीच नाही केलं म्हणून इथं आलो मी.
दुसऱ्या नाही पाहिजे, दुसऱ्या पोरीसाठी जीव द्यायला निघाले, माझा विचार केला का तुम्ही?
मरदाव सुद्धा वाटा ना मला.
अरे बाप आहे मी तुझा, एवढी चूक सुद्धा पदरात नाही घ्यायचो का? अरे चुकता पोरा हो तुम्ही, पण आम्हाला बी माहिती आहे या वयातून आम्ही बी गेलोय.
तात्या एवढं तुम्ही समजून सांगत होते, पण मी कोणाचंच ऐकत नव्हतं, माझी मनस्थितीच नव्हती. मी काय करत होतो मलाच समजत नव्हतं.
बरं उठ,
तात्या चुकलं माझं, मला माफ करा तात्या.
राहू दे राहू दे, उठ उठ उठ.
तुम्ही मला आधी चुकलं समजून सांगत होता तुम्ही, पण मी ऐकलंच नाही. सॉरी. मी नाही आज हिच्याशिवाय कोण नाही तात्या मला.
अरे बाबा तुला सांगतो, आई बापानंतर कोण असतं जवळचं माणसाला तर ती बायको, बाकी कोणाला घेणं देणं नाही तुझं जगात. जो तो स्वार्थासाठी तुला जवळ करीन आणि स्वार्थ साधल्यानंतर लांब हुंदाळीन,
तात्या लय उशिरा लक्षात आलं, माझा फक्त वापर करून घेतला पैशासाठी. आणि जी करायचं ते पोरींनी बरोबर केलं.
कळलं ना?
एवढे बायको समजून सांगत होती, तुम्ही समजून सांगत होते, पण
अरे ह्योच पैसा तुझ्या संसाराला लागला असता, आज किती पुढे गेला असता तू.
तात्या राहू दे ना त्यांना, त्यांची चूक समजली ना, बस झालं.
झालं गेलं सोडून दे आता तुम्ही, बरं का? तू बी मनात काही ठेवू नको, जागेवाला आता त्यो. आता सगळे हितच सोडून द्या आणि नव्याने सुरुवात करा, बरं का? कळलं ना तुला? आणि हे काय रे, औषधाचं पाऊल कसं काय उचललं तू एवढं? अरे साध्या साध्या गोष्टीवर औषध घेत असतात. हे बघ, चुका असो मोठी नाही तर छोटी, ह्या सगळ्या चुका आणि ह्या सगळ्या अडचणी तात्पुरत्या असतात, पण हे त्याच्यावर तर उपचार आहे का, ह्यो कायमस्वरूपी. एकदा तुम्ही आल्यावर अडचणी राहते का बाबा? असला उद्योग नको करत जाऊ तू. काय होईन त्याच्यावर सोल्युशन निघन, अडचणी आपण कशी मात करू.
तात्या तुमच्यासारखं खंबीर बाप असताना मी कशाला मा तेच तर म्हणलं, मी तुमच्यासाठी अजून काहीच नाही केलं, मी कसं काय करू शकतो असं.
हे बघ, बाप खंबीर केव्हा असतो? जेव्हा पोराची साथ असन त्याला तवा बाप खंबीर आहे.
आता तुम्ही म्हणता ना तसं ऐकन मी तात्या, पण एवढ्या वेळ चुकेल माफ करा मला.
हा हा, अरे माझी बी ताकद तूच आहे सोन्या. चला घरी चला, आता झालं गेलं सोडून द्या, नव्याने सुरुवात करा, बरं का? चला.